महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली मानपाडा पोलिसांची कारवाई. सराईत चेन स्नेचर गजाआड, CCTVच्या सहाय्याने केली अटक. भर रस्त्यात महिलांची चेन स्नेचिंग करणाऱ्या सराई चेन स्नेचरला मानपाडा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. प्रभात सिंग उर्फ मदन सिंग जुनी असे या चोरट्याचे नाव आहे. तो टिटवाळा गणेशवाडी परिसरात राहतो. प्रभातने चेन स्नेचिंग करण्यासाठी वाशिन येथून बाईक चोरी केली होती. त्यानंतर प्रभातने कल्याण, डोंबिवली, विरार भागात चेन स्नेचिंगचा धडाका लावला होता. डोंबिवलीमध्ये झालेल्या चेन स्नेचिंगच्या गुन्ह्यात मानपाडा पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे ओळख पटवून सापळा रचत प्रभातला बेड्या ठोकल्या आहेत. सराईत गुन्हेगार असलेला प्रभात 2 वर्षापूर्वी हत्येच्या गुन्ह्यातून जामिनावर जेलमधून बाहेर आला. त्यानंतर तो चेन स्नेचिंगच्या गुन्ह्याकडे वळला होता.
PMP कॉलनीमध्ये एका महिलेची चेन स्नॅचिंग झालेली होती. सदरच्या चेन स्नॅचिंगमध्ये अतिशय रेकॉर्ड असणारा गुन्हेगार प्रभात सिंग जुन्नी याला मानपाडा पोलिसांना अटक करण्यात यश आलेले आहे. त्याच्याकडून जवळजवळ चेन स्नॅचिंगमधला 42,000चा माल रिकव्हर करण्यात यश आलेला असून सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ 4 गुन्हे दाखल आहेत पूर्वीचे, त्यात आणि ते गुन्हे उघडकीस आलेले आहेत. एक कोळशेवाडीचा चेन स्नॅचिंगचा गुन्हा आहे, दुसरा विरार पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गुन्हा आहे आणि एक चोरीचा गुन्हा वासिंद पोलीस स्टेशनचा आहे. आणि सदर आरोपीवर यापूर्वी विरार पोलीस स्टेशनला मर्डरचा गुन्हा दाखल होता. मर्डरच्या गुन्ह्यामध्ये तो जवळजवळ 2 वर्ष जेलमध्ये होता. जेलमधून सुटल्यानंतर हे चारही गुन्हे केलेले आहेत. आरोपीचा आणखीन कसोशीने रिमांड घेऊन सिनियर PI Kadmane यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू असून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.